पालघर जिल्ह्यात तसेच जिल्ह्याबाहेर सुद्धा मुंबई, ठाणे, पालघर सर्व ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केले होते. मुसळधार पावसामुळे डहाणू, रायतली, नाईकपाडा येथे दिनांक 25 सप्टेंबर रोजी मुसळधार पावसामुळे एका पवार कुटुंबाला उघड्यावर यावे लागले. मध्यरात्रीच्या सुमारास गाढ झोपेत असताना घरामधील लाकडाच्या सऱ्याचा अचानक आवाज येऊ लागला. तसेच त्यांना जाग आली. तेवढ्यातच सर्व लाकडे सरे मोडून खाली पडायला लागले. काही मिनिटातच सर्व लाकडे मोडून खाली पडली. झोपेतून उठून कसेबसे घरचे सुखरूप बाहेर निघाले. घरमालक पार्वती रमेश पवार या कुटुंबामध्ये 4 व्यक्ती राहतात. त्यांची आता सध्याची परिस्थिती खूप हालाकीची आहे. या घटनेची माहिती मिळताच डहाणू तहसीलदार कोळी साहेब, तलाठी नार्वेकर, मंडळी अधिकारी घरत साहेब यांनी सूर झलकारी कातकरी एकता महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे कुटुंबाला मदतीचा हात दिला. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.